हाय हॅलो नमस्कार मंडळी, राम राम. तर तुमच्यासुद्धा घरी खूप सारी झाडं आहेत का आणि त्याच्यावर बऱ्याचदा धूळ जमा होते आणि झाडांच्या पानावरची धूळ जर साफ केली नाही तर झाडांची वाढ खुंटते, कारण त्यांना व्यवस्थित पद्धतीनं सूर्यकिरणांचा वापर करून अन्न बनवता येत नाही, सायंटिफिक भाषेत सांगायचं झालं तर. पण धूळ स्वच्छ केली तर झाडं पण छान टवटवीत दिसतात आणि छान फुलतात. तर त्यासाठी हे एक सुंदर असं प्रॉडक्ट माझ्याकडे आहे, तर ते मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ही प्रेशरवाली स्प्रे बॉटल आहे, याच्यामध्ये भरून तुम्ही पाणी जे आहे त्याने झाडांवरची धूळ स्वच्छ करू शकता. छान पद्धतीनं धूळ सगळी निघून जाते. आणि दुसरं, या बॉटलचा फायदा म्हण-, म्हणजे याच्यामध्ये तुम्ही औषध वगैरे सुद्धा टाकू शकता आणि त्याची फवारणी देखील झाडांवर करता येते. ही बॉटल वापरायला एवढी सोपी आहे की तुमची लहानगी मुलं जी असतील, ज्यांना झाडांना पाणी घालायची वगैरे आवड असेल तर तीसुद्धा वापरू शकतात. इथे माझी छोटी मुलगी जी आहे तीच ही बॉटल वापरून सगळी, अ, आमच्या घरातली जी झाडं होती ती आज आम्ही गॅलरीमध्ये काढले होते. इंडोअर प्लांटसुद्धा तिथंच आहेत आणि आउटडोअर सगळ्यांच्यावरची धूळ छान अशी स्वच्छ झाली. तर प्रॉडक्टची लिंक आहे ती पोस्टमध्ये तुम्हाला मिळून जाईल, नक्की ऑर्डर करा. धन्यवाद.